मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा एक प्रमुख कार्यकर्ता आहे. आपण नांदेड जिल्ह्यातील तीन हजार प्रशिक्षणार्थ्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. मुख्यमंत्र्याचे लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणी आहेत. यांचा प्रशिक्षणाचा अकरा महिन्याचा कार्यकाळ संपला आहे. आता यांचं पुढचं भविष्य काय आहे, शासन काही बोलायला तयार नाही, त्यामुळे हा आक्रोश मोर्चा आम्ही या ठिकाणी काढला आहे. कायमस्वरूपी आता प्रशिक्षण घेतलेल्या तरुण आणि तरुणीला कायमस्वरूपी नियमित रोजगार भेटला पाहिजे आणि त्यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, या प्रमुख मागण्या घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेतला.
मागणी आहेत काय सर?
आमचा हा मोर्चा, आमच्या प्रमुख दोनच मागण्या आहेत सर. एक तर आमचं जे विद्यावेतन आहे पाच सहा सात सात महिने थकीत आहे ते तात्काळ अदा करण्यात यावं आणि दुसरं म्हणजे अकरा महिन्याचं प्रशिक्षण घेतल्यानंतर आम्ही काय करावं सर? त्या प्रमाणपत्राचा उपयोग कुठेही होणार नाही. सरकारनं असं आधीच जाहीर केलं की त्या प्रमाणपत्राला कुठेही व्हॅल्यू नाही आहे, त्याच्यासाठी काय आरक्षित जागा नाहीत किंवा का प्राधान्यसुद्धा नाही. मग त्या प्रमाणपत्राचं करायचं काय आम्ही सर? त्यासाठी शासनाने आमचा आमच्या जे दोनच मागण्या आहेत, जे कायमस्वरूपी रोजगार आणि दुसरं म्हणजे आमचं जे मानधन आहे ते अगदी तुटपुंज सहा हजार, आठ हजार, दहा हजार, सहा हजार मानधन म्हणजे दोनशे रुपये पर डे. आणि गौंड्याच्या हाताखाली काम करणाऱ्या बायकासुद्धा चारशे पाचशे रुपये रेती चाळायला घेतात आणि आम्ही सुशिक्षित असून दोनशे रुपयावर काम करावं का साहेब? आमच्या मागणीचा सकारात्मकतेने विचार करा, आमच्या मुद्द्याचं गांभीर्य लक्षात घ्या. तुम्हाला हीच नम्र विनंती, आमच्या या दोन मागण्या पूर्ण करा. आमचं विद्यावेतन तात्काळ जमा करण्यात यावं आणि दर महिन्याला वेळच्या वेळ व्हावं दहा तारखेच्या आत. आणि दुसरं म्हणजे आमचा कायमस्वरूपी रोजगार, आम्ही काय परमनंट करा म्हणत नाही, पण आम्हाला घरी बसू नका साहेब, आम्हाला घरी बसू नका. फक्त आम्हाला आमच्या हाताला जिथं ज्या आस्थापनेत कार्यरत आहोत तिथंच आम्हाला चालू राहू द्या, आमचं काम तिथं चालू राहू द्या आणि आम्हाला वाऱ्यावर सोडू नका. आम्हाला रोजगार मिळालाच पाहिजे.